रायाजी बांदल असतील, शिवा काशीद असतील किंवा बाजीप्रभू फुलाजी प्रभू असतील, तर त्यांना माहीत नव्हतं का की आपण अवघे 300 जण आहोत आणि 300 जणांचा सामना 8000 जणांशी, 300 मावळे 8000 जणांशी लढणार होते. त्यांना माहीत नव्हतं का इथं आपल्याला हौतात्म्य पत्करावं लागेल, आपल्याला जीव गमवावा लागेल, आपण आपलं आयुष्य इथं संपवावं लागेल. तरी सुद्धा लागले गडाला डोळे, जीव घुटमळला गळ्यात, पोहोचले धनी का नाही तळमळी एक मळात, झाले खुनीचे वार गगनाच्या गाभाऱ्यात, कर्तृत्व झाले सफळ, जीवितही झाले सुफळे, झाला पावनखिंडीचा गाजी, झाला पावनखिंडीचा बाजी, असं म्हणत ते वीर बाजीप्रभूंनी त्या तोफांचे आवाज ऐकले आणि त्यानंतर आपले प्राण सोडले. असा प्रत्येक मावळा या स्वराज्यासाठी, या हिंदवी स्वराज्यासाठी लढत होता, आपले प्राणार्पण करत होता. आणि हे करणारी माणसं महाराजांनी निर्माण केली. ही माणसं महाराजांनी कोणत्या कशाच्या जीवावरती निर्माण केली असतील याचा विचार आज प्रत्येकाने केला पाहिजे.